श्रावण महिन्यामध्ये पहिलाच सोमवार असल्यानं 12वं ज्योतिर्लिंग असलेल्या वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिरात दर्शनासाठी मध्यरात्रीपासूनच भाविकांनी अलोट गर्दी केल्याचं पाहायला मिळालं.
यावेळी पहिल्यांदाच भाविकांना दर्शन घेताना अडचण होऊ नये याकरिता श्रावण महिन्यात अभिषेक न करण्याचा निर्णय विश्वस्तांनी घेतलाय. देशात असलेल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी शेवटचे हे तीर्थक्षेत्र असून येथे येऊन दर्शन घेतल्याशिवाय परिक्रमा पूर्ण होत नाही अशी आख्यायिका आहे. त्यामुळे वर्षभर लाखो भाविक वेरूळ परिसरात दाखल होत असतात. यामुळे श्रावण महिन्यातील होणारी गर्दी लक्षात घेता पोलिसांनी वाहतुकीचे योग्य नियोजन केले आहे. परिसरात सीसीटीव्हीच्या माध्यमातून देखील लक्ष ठेवण्यात येत आहे. दरम्यान या घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचे महत्त्व वेरूळ येथील भाविक रावसाहेब शास्त्री यांनी सांगितले आहे.
मी ॲडव्होकेट डॉक्टर रावसाहेब पंडितराव शास्त्री, वेरूळचा राहणारा. श्रावण मासानिमित्त या घृष्णेश्वर मंदिराचं तुम्हाला महत्त्व मी सांगू इच्छितो. तत्पूर्वी श्रावण मास हा पवित्र मास असल्यामुळे सर्व जास्त भाविक जास्तीत जास्त या ठिकाणी राहतात. हे पूर्ण ज्योतिर्लिंग आहे. भारत देशामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहे, त्यापैकी हे शेवटचं 12वं ज्योतिर्लिंग आहे. सर्व उत्तराभिमुख आहे, पण हे आहेच घृष्णेश्वर एवढं आहे की ते फक्त पूर्वाभिमुख असल्यामुळे याला पूर्ण ज्योतिर्लिंग असं म्हणतात. याची कथा अशी आहे की सुधर्मा नावाचा ब्राह्मण या ठिकाणी होता. त्याची पत्नी सुदेहा नावाची होती. खूप सनातनी कुटुंब होतं ते. त्याच्यानंतर त्यांना पण पुत्र संतान नसल्यामुळे त्यांना दुसरं लग्न करावं लागलं. दुसरं लग्न झाल्यानंतर ती दुसरी जी बायको होती तिचं नाव कृष्ण होती. ती अगदी ज्योतिर्लिंगाची स्थापना करून वगैरे आणि रोज ज्योतिर्लिंगाचं विसर्जन करीत असे. ती खूप भाविक वगैरे होती आणि तिच्या तपश्चर्यामुळे या मंदिराला घृष्णेश्वर मंदिर या नावानं प्रसिद्ध झालेलं आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी हे जे महत्त्वाचं वाटतं ते घृष्णेश्वर या नावानं कृष्णा या बाईवरून ही प्रसिद्ध झालेलं आहे. जास्तीत जास्त गर्दी या ठिकाणी असून 10-12 लाख लोक या ठिकाणी येतील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे 5 ज्योतिर्लिंग आहे त्यापैकी मराठवाड्यामध्ये 3 असून या ठिकाणी घृष्णेश्वर आहे, भीमाशंकर आहे आणि त्र्यंबकेश्वर वगैरे या ठिकाणी अशा प्रकारे हे आहे. आणि या जास्तीत जास्त महत्त्व असल्यामुळं जास्तीत जास्त लोक कुंभमेळा जो भरणार आहे त्याचं सर्व ज्या ठिकाणी जास्तीत जास्त लोक या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन घृष्णेश्वराचं दर्शन घेतील आणि शुभेच्छा घेतील. या निमित्तानं आपल्याला सर्वांनासुद्धा श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी पूर्णविराम देतो.